दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. आर्थिक व्यवहाराच्या वादातून साताऱ्यातील फळविक्रेत्या तरुणाचं अपहरण केल्याची खळबळजनक घटना रत्नागिरीतील TRP परिसरात घडली आहे. या प्रकरणी रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात इम्रान बागवान आणि त्याचा मित्र अनिल या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपहरणाचा हा प्रकार सोमवारी 13 मे रोजी रात्री 11 ते 11:30 वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी शहरानजीकच्या TRP येथील एका हॉटेल समोरच घडला. या प्रकरणी झहीर बागवान यांनी फिर्याद दिली आहे. झहीर बागवान हे फळ विक्रेते असून रत्नागिरीतील अनेक फळ विक्रेत्यांना ते फळं देतात. व्यापाऱ्यांना दिलेल्या मालाचे पैसे घेण्यासाठी ते सोमवारी रत्नागिरीत आले होते. निपाणी येथील इम्रान बागवान हेही फळ विक्रेते असून ते जम्मू काश्मीर येथून फळांची खरेदी करून व्यापाऱ्यांना विकतात. त्यांच्याकडून जहीर बागवान यांनी फळांची खरेदी केली होती. त्याचे 60 लाख रुपये ते देणे होते. दरम्यान सोमवारी रात्री 11 ते 11:30 वाजण्याच्या सुमारास झहीर आणि त्यांचे मित्र अतिक शेख हे दोघे कारमधून रत्नागिरी रेल्वे स्थानकाकडे जात होते. यावेळी TRP येथील एका हॉटेलसमोर इम्रान बागवान यांना आपली गाडी थांबवली. त्यानंतर इम्रान आणि त्याचा मित्र अनिल यांनी झहीर यांना त्यांच्या गाडीत बसून निपाणी येथे नेले. त्यानंतर झहीर यांना कोंडून घालून बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर सोडून देण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलंय. आपण घाबरल्यानं तात्काळ पोलीस स्थानकात तक्रार दिली नाही, असं झहीर बागवान यांनी पोलिसांना सांगितलं. मात्र त्यांनी शुक्रवारी 17 मे रोजी रात्री उशिरा रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात याबाबत फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार पोलिसांनी रात्री उशिरा अपहरणाचा गुन्हा दाखल केलाय. या अपहरण प्रकरणी पोलिसांनी अद्याप कोणालाही अटक केली नाही. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास जाधव हे करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.